डॉक्टर बाबा आढाव यांचं निधन झाल्याची बातमी मला वृत्तवाहिन्यांवरून नुकतीच कळलेली आहे आणि जवळजवळ 5 दशकांचा, म्हणजे मी विद्यार्थिनी असल्यापासून डॉक्टर बाबा आढाव यांच्या अनेक कार्यक्रमांना मी जात होते. विषमता निर्मूलन शिबिर असेल, एक गाव एक बाणोठा चळवळ असेल, त्याचबरोबर हमालांच्या संघटना, कष्टकऱ्यांच्या संघटना, महात्मा ज्योतिराव फुले यांचा सत्यशोधक विचार, त्याचबरोबर सत्यशोधक महिला परिषद, अशा अनेक विषयांच्यामध्ये त्यांनी झालेल्या परिषदांमध्ये मी सहभागी झाले होते. आणि स्वतः डॉक्टर बाबा आढाव यांनी कष्टकरी महिलांच्या प्रश्नावरती जे कार्यक्रम घेतले त्याच्यात आम्ही सहभागी झालेलो होतो. विशेषतः मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं या आंदोलनात सुद्धा बाबा आढाव यांनी बराच काळ सहभागी ते होते. तो प्रश्न सुटेपर्यंत ते कायम लढण्याचा त्यांची भूमिका होती. अगदी अलीकडच्या काळामध्ये काही विधेयकांच्याबद्दल त्यांची गव्हर्नमेंटच्याकडून, शासनाकडून काय अपेक्षा होती त्या दृष्टीने सुद्धा मी काही कार्यकर्त्यांच्या बरोबर संवाद घडवला होता. परंतु सामान्यपणाने जो कष्टकरी आहे त्याच्या जीवनाचं काही मोल आहे आणि ते अमूल्य आहे अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य गोरगरिबांसाठी समर्पित केलं आणि कुठलीही तडजोड किंवा समझोता न करता श्रमिकांच्या प्रश्नासाठी लढणं, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारासाठी लढणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. आणि त्यांनी हजारो लोकांच्या बरोबर सातत्याने काम करून अगदी तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा ते प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होते. मी विधान परिषदेची उपसभापती, शिवसेनेची नेता, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने आणि पुण्यातली एक कार्यकर्ती या नात्याने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते. आणि ज्या ज्या वेळेला श्रमिकांचे किंवा गोरगरिबांचे, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या समतावादी विचाराचे मुद्दे येतील त्या त्या वेळेला डॉक्टर बाबा आढावांचं स्मरण सगळ्या Maharashtra ला आणि भारतातल्या सर्व लोकशाही चळवळीला कायम येत राहील असं मी या ठिकाणी नमूद करते.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.